नमस्कार, दीक्षा कम्प्युटर लँग्वेजमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. तर आज आपण Excel मध्ये ऑर आणि अँड या फंक्शनचा रिअल यूज काय आहे आणि तो कशा प्रकारे यूज करायचा असतो ते आज आपण शिकणार आहोत. तर बघा, तुमच्या पुढे Excelचा मी एक डेटा बनवलेला आहे फॉर एक्झाम्पल म्हणून. तर बघा, ऑर आणि अँड. ऑर म्हणजे काय आहे की दोन कंडिशन आहेत माझ्या. कंडिशन काय आहे की एक तर माझा आहे ना अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे आणि दुसरं म्हणजे काय की माझं जे सिटी आहे ती काय पाहिजे मला मुंबई. काय पाहिजे इथं मला मुंबई. अशा माझ्या दोन कंडिशन आहे. ऑर काय करतं, ह्या दोन्हीपैकी एक कंडिशन जर त्याची ट्रू असेल, म्हणजे त्यांनी जे कंडिशन दिली ती कंडिशन त्या नावाचे पुढे जे स्टुडंट आहे तो क्रायटेरिया बसतोय की नाही, आपण हा डेटा एकदा समजून घ्या. पहिल्यांदा आपल्याला सिरियल नंबर दिला, त्याचा स्टुडंट नेम दिलंय, कम्प्लीट एज दिले आणि मुंबई सिटी दिले, म्हणजे सिटी दिल्यात प्रत्येकाच्या. तर तो बसतोय की नाही, म्हणजे कंडिशन मध्ये बसतोय की नाही हे आपल्याला चेक करायचं. येस किंवा नो मध्ये उत्तर आणायचं किंवा ट्रू किंवा फॉल्स मध्ये उत्तर आणायचं. तर बघा, सचिन नावाचा जो व्यक्ती आहे तो त्याचं एज जे आहे ते जर अठराच्या पुढे असेल आणि त्याची सिटी काय असेल मुंबई असेल, या दोन्हीपैकी एक जरी कंडिशन जर ऑरला जुळाली तर उत्तर ट्रू प्रिंट करतं. आणि अँडला काय लागतं, दोन्ही कंडिशन तुम्हाला ट्रू लागतात. म्हणजे ह्या दोन्ही कंडिशन तुम्हाला जुळल्या तर तुमचं उत्तर ट्रू येतं. ऑर काय म्हणतं, दोन्हीपैकी एक कंडिशन मला जर तुम्ही जर ट्रू दिली तर तुम्हाला उत्तर मी ट्रू दिला म्हणून. आणि अँड काय म्हणतं, मला दोन्ही कंडिशन मला ट्रू पाहिजे तरच तुम्हाला उत्तर मी ट्रू आणून देईल. तर ते कशा प्रकारे करायचं असतं बघा, तुम्हाला एक फंक्शन वापरून दाखवतो. ऑर अँड अँड हे खूप ठिकाणी यूज होऊन होणारं फंक्शन आहे. तर बघा, लक्ष द्या इकडं, इक्वल टू करायचं, इथं लावायचं फंक्शन ऑर. आता ऑरचं हा जो सिंटॅक्स आहे हे एकदा समजून घ्या. हा विचारतो लॉजिक, लॉजिक वन म्हणजे काय आहे की लॉजिक वन म्हणजे काय की तुमची कंडिशन काय आहे. तर ही कंडिशन आहे माझी की हे जे एज आहे ना सचिनचं, हे जर इक्वल टू अठरा, अठरा असेल, अठराच्या पुढं म्हणजे इक्वल असं तरी काय हरकत नाही, अठराच्या पुढं असेल. दुसरी लॉजिक टेस्ट काय आहे की याची सिटी मला काय पाहिजे, इथं मला मुंबई पाहिजे. जर असेल तर तिथं ट्रू प्रिंट करणार, नाही तर फॉल्स प्रिंट करणार. बघा आता कंडिशन जुळते का, ट्रू येईल का फॉल्स येईल बघा. एक तर आपला अठरा कंप्लीट आहे आणि दोन्ही कंडिशन जुळतात, त्यामुळे इथं उत्तर काय येईल, ऑरला ट्रू येईल. बघा एंटर केलं ना, बघा ट्रू आलं उत्तर. सेम अँडला आता उत्तर काय येईल, ट्रू का फॉल्स येईल बघा. इक्वल करायचं, हे जे मला आहे याचं अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे मला. त्यानंतर याची सिटी मला काय पाहिजे, मुंबई पाहिजे. इथे हे असं टाकून द्या इक्वल टू. कधी डबल इंटू कॉमा मध्ये तुम्हाला माहिती आहे टेक्स्ट लिहायचं असतं, जर डबल इंटू कॉमा मध्ये नाही दिलं तर तुम्हाला एरर देऊ शकतं. आता इथं पण दोन्ही कंडिशन माझ्या जुळतात म्हणून उत्तर काय येईल माझं, ट्रू येईल. आता बघा मी काय करतो, इथं पुणे घेतो.
तर बघा फॉल्स आलं इथं. अँड काय बोलतो, मला दोन्ही कंडिशन सेम पाहिजे, म्हणजे मला अठरा वर्ष पण पाहिजे आणि मुंबई पण पाहिजे. अँड काय म्हणतो, मला दोन्ही कंडिशन मला पॉझिटिव्ह पाहिजे. आणि ऑर काय म्हणतो, दोन्हीपैकी एक कंडिशन मला ट्रू द्या, म्हणून तो उत्तर प्रिंट केला. आता मी हे पण काय करतो, जरा कमी करतो. बघा दोन्ही कंडिशन होत नाही म्हणून दोन्ही ठिकाणी फॉल्स आलाय. अशा प्रकारे तुम्ही Excel मध्ये ऑर आणि अँडचा फंक्शनचा यूज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे याचं लॉजिक तुम्हाला सांगायचा उद्देश काय आहे की ह्याच्यामध्ये ऑर आणि अँड जर आपल्याकडे दोन कंडिशन असेल, त्या कंडिशनमध्ये एखाद्या गोष्ट जर आपल्याला कंपॅरिझन करायचे, लॉजिक लावायचे, त्यासाठी ह्या फंक्शनचा यूज आपण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आप Excelचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन फाईलमध्ये तुम्हाला मी दिलेले आहेत, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. जर हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.